मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल चार बोकड आणि आठ पाठी विक्रीसाठी आहेत नागनाथ गोट फार्ममध्ये. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा, सुरुवातीला हा पहा चार मधला हा मोठा बोकड, बाकी सर्व पुढे पाहूया. हा आहे सहा दातावर, नव्वद किलो, उंची बेचाळीस इंच, अपेक्षित किंमत साठ हजार रुपये, किंमत कमी जास्त होईल. टॉप क्वालिटी बीटल, क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, length एकदम जबरदस्त. साठ हजार रुपये अपेक्षित, कमी जास्त होईल. आणि यानंतर हे तीन बोकड पहा, हे आहेत चार ते साडेचार महिन्याचे, सरासरी वजन पस्तीस ते चाळीस किलो, किंमत सांगलेली आहे पर नग तीस हजार रुपये, फायनल पर नग तीस हजार रुपये. हे तीन बोकड चार ते साडेचार महिन्याचे आहेत, पस्तीस ते चाळीस किलो वजन सरासरी. टॉप क्वालिटी बीटल, यांची पण क्वालिटी पाहू शकता एकदम सुपर. आणि यानंतर ह्या आठ पाटी पहा, ह्या आठ पाटी आहेत आठ ते नऊ महिन्याच्या, सरासरी वजन पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत, किंमत सांगितलेली आहे तीस हजार रुपये पर नग फायनल, पर नग फायनल तीस हजार रुपये सांगितलेले आहे या आठ पाटी आणि या आधीचे तीन बोकड. आणि सुरुवातीचा बोकड साठ हजार रुपये अपेक्षित सांगितलेला आहे, किंमत कमी जास्त होईल त्याची. या आठ पाटी आठ ते नऊ महिन्याच्या, वजन सरासरी पस्तीस ते चाळीस किलो, किंमत तीस हजार रुपये पर नग फायनल. गाव हिरडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठेचाळीस चाळीस चोवीस. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो, कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.